नमस्कार, मी पंडित गायकवाड आणि आपण पाहतात ACT 20 news. आता पाहूया काही महत्त्वाच्या घडामोडी. विद्यापीठ हे खरं तर चांगले विद्यार्थी घडवण्यासाठी असतात, जेणेकरून देशाचं भविष्य असलेल्या विद्यार्थ्यांकडून काहीतरी चांगली कामगिरी होईल. पण नेमकं हेच आपल्या इथल्या आणि महामानवाचं नाव असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठातील अधिकारी आणि कर्मचारी विसरलेत की काय असा प्रश्न पडतो. विद्यापीठात नोकरीला आहोत हे विसरून हे अधिकारी संस्थानिक असल्यासारखे वागून विद्यार्थ्यांसाठी मात्र काहीही करताना दिसत नाहीत. विद्यापीठाच्या हॉस्टेलची दशा आणि दिशा आपण याआधी पाहिलेली आहेच, पण येथील कर्मचारी विद्यार्थ्यांना प्रवेश देतानाही किती निष्काळजीपणा दाखवतात हे आज दिसून आलं. महत्त्वाचं म्हणजे आमच्या प्रतिनिधींनी या प्रकरणी संबंधित अधिकारी प्राध्यापक डॉक्टर सतीश दांडगे यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी अरेरावी करीत पत्रकारांशी उद्धटपणे बोलून सुरक्षा रक्षकांकरवी मारहाण करण्याचा प्रयत्न केला. विद्यार्थ्यांच्या संबंधाने असलेल्या अडचणी प्रशासनाच्या समोर आणण्याचा आमच्या प्रतिनिधींनी प्रयत्न केला, मात्र या मगरूर अधिकाऱ्याने काहीही ऐकून न घेता विद्यापीठ जणू काही यांच्या बापाचे असल्यासारखे करीत विशेष म्हणजे विद्यार्थ्यांची बाजू ऐकून न घेता पोलिसात तक्रार करण्याची धमकी दिली. त्याचबरोबर विद्यापीठाचे कुलसचिव हे तर सध्या कुणाला जुमानत नाहीत, ते विद्यापीठाचे नोकर आणि विद्यार्थ्यांचे सेवक असल्याचे विसरून गेलेत. विद्यार्थी संघटनांना जुमानत नाहीत, कंत्राटी कामगारांचं ऐकून घेत नाहीत. मगरुरी आणि अरेरावी करणे यातच ते शिस्त लावणे समजत असावेत.
फॉर्म भरावा लागतो पहिला, ते सांगायला ना.
फॉर्म माझ्या मित्राकडे सर फॉर्म भरून ठेवलेला आहे.
अरे मग दिला आणून द्या ना आमच्याकडे मग.
इथं आणून द्या मला.
जमा करायचं आहे ना इकडं.
इथं जमा करायचं आहे का?
हा, म्हणून तर कसं मग कसं पैसे मिळेल तुला? फॉर्म घेऊन ये, तू विनाकारण वेळ घालवतो तुझा आमचा बी.
ते तुम्ही म्हणले होते ना दिवशी दीपक काळे सर.
फॉर्म घेऊन ये पटकन तो.
बरं, हां.
फॉर्मच नाही विनाकारण तुझे आमच्याकडं.
त्याने भरला पण इकडे जमा नाही केला.
जमा नाही केलं मी सर.
मग लिस्टमध्ये नाव कसं येईल मग? मग विनाकारण तू आम्हाला कसं काय लिस्टमध्ये नाव येत नाही.
आणि जमा न केल्यामुळे मग यांच्याकडे क्लॅरिटी नाही आली ना.
असं सांगितलंच नाही अमोल सरांनी मला काही, काही इथं जमा करावं लागतं म्हणून.
जमा
आता मी तुला ते सांगू तेव्हापासून
त्यांनी सांगितलं असतं तर मग आलं असतं नाही नाव.
यांच्याकडे जमाच नाही झाला तर नंबर कसा लागला?
काय
फर्स्ट इयरचं काय सर?
कोणता विषय?
ते दीनदयाळ उपाध्याय.
आता आले ते 4 नंबरला आहे, 4 नंबर हॉस्टेल तिकडे
कोपऱ्यात गुंडे का?
पण ते इकडून हे
कोपऱ्यात म्हणून.
रोड डेव्हलपमेंट
झालं तरच होईल ना सर.
हां,
तिकडे तर कोण सांगून देणार आहे?
तिकडे लिस्ट आली लागून बाकी ती आणखीन दीनदयाळची
ते जेवण येते सर.
प्रोफेशनल कोर्सचं हॉस्टेल तिकडे.
प्रोफेशनल तिकडे लिस्ट लांबल्या तारखा त्याच्या.
काल परवा दिवशी फॉर्म दिला आहे तुमच्याकडे.
संप परवाच फॉर्म दिला का? मग एक महिन्याचे फॉर्मची आणखी लिस्ट याची एक महिना झाला.
नाही नाही सर, पहिल्यांदा ऑफलाईन दिला, पुन्हा ऑनलाईन दिला, पुन्हा ऑफलाईन दिला.
हो हो, वेळ लागेल त्याला, एक तारखेनंतर लागेल तुमचा. आता परवा फॉर्म दिला म्हणून.
सर, आता काही विद्यार्थी आले होते, पालक आले होते, त्यांच्या काय अडचणी होत्या थोड्या वेळ आधी आम्हाला फोन आले होते का सर म्हणताय 2-4 दिवसांनी या, 2-4 दिवसांनी या. का बरं ॲडमिशनसाठी?
ॲडमिशन आता जे पैसे नंबरमध्ये त्याला फॉर्म तर मिळेल ना.
हो. नाही नाही नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं. त्यांचा नंबर लागलेला आहे, ते आले होते ना तुमच्याकडे थोड्या वेळ आधी.
हां, कोणा सांगितलं आपण कोणाला लिस्टमध्ये नाव आहे ते.
तुम्ही त्यांना फोन आला मला, लिस्टमध्ये नाव आहे वगैरे काय.
लिस्टमध्ये नाव कोण आहे आता? लिस्टमध्ये नाव आला हा एक विद्यार्थी आहे फक्त इथं मोरे.
हो का? आणि हा एक होता त्याचाही 7 दिवसापासून चालू होतं वाटतं.
देऊ राहिलो आपण त्याला.
माझं एक आहे ना.
त्याचा फॉर्मच आपण उशीर आला ना त्याचा.
यांचं काय विषय?
ऑफलाईन फॉर्म होता त्याचा.
सर, मी काय केलं होतं यांना 7 तारीखला म्हणजे ऑनलाईन केलं. इथं विचारलं तर इथं मला काय म्हणते, ऑनलाईन केलं आहे ना तर ऑफलाईनची काही गरज नाही. तिथे ती सर भेटले होते. मी त्यांना मग त्या दिवशी मी रिटर्न गेलो. पण त्याच्यानंतर मी 12 तारखेला आलो. 12 तारखेला आलो तर सर काय म्हटले मला, सर भेटले स्वतः. सरांनी मला काय म्हटलं, ऑफलाईन फॉर्म द्यावा लागतो. ऑफलाईन फॉर्म आणला, यांना यांच्याकडे दिला जमा करून. तो फॉर्म दिला. त्याच्यानंतर मला सर काय म्हटले, तू म्हणे आता नंतर ये म्हणे.
काय अडचण सर याच्याबद्दल काय सांगणार तुम्ही?
तर तेव्हापासून मी 7 वेळेस आलो.
यांचं काय सांगा ना मग.
सांगतो मी त्यांना काय सांगायचं. सांगितलं सांगतो आम्हाला बोलते तुम्हाला नाही
म्हणजे मी तुम्हाला तेच विचारतो, विद्यार्थ्यांचं नुकसान होतंय, विद्यार्थी गावून येत आहे.
आम्हाला ज्याचं लिस्टमध्ये नाव आहे तर लिस्टमध्ये नावच नाही आणखीन.
आता यांचं
सर, फर्स्ट लिस्टमध्ये नाव आलेले फक्त ऑफलाईन फॉर्मसाठी आले.
आता काय बोलताय ते? तुम्ही बोलताय सर.
त्यांचं कुठे नाव आहे लिस्टमध्ये?
सर, तुम्ही त्या दिवशी दाखवलं मला
लिस्टमध्ये नाव नाही तुमचं, लक्षात नाही आलं तुम्ही.
ऑफलाईन फॉर्मसाठी चुकलेलं माझं काम.
अहो ना, पण त्रुटी बाकी होती ना.
मग ती ऑफलाईन फॉर्म दिला ना.
बरं ठीक आहे, हरकत नाही. त्रुटी किती दिवसामध्ये क्लिअर होणार आहे?
तीन चार दिवसामध्ये क्लिअर होईल दादा.
मी दिला होता 12/7ला.
7 एक महिना झाला,
हां,
7 मध्ये
एक महिना झाला.
एक महिन्यापासून मला 7 वेळेस सातवी चक्कर आहे. मला 7,000 पेट्रोलला गेले.
किती चक्रा मारताय विद्यार्थी?
सर बसले, सर बसले, सर बसले.
विद्यार्थ्यांचं किती नुकसान होते सर? आहेत का सर?
फर्स्ट इयरला आमची जवळजवळ पाचवी चक्कर आहे.
फर्स्ट इयरला
आम्ही जवळजवळ 29 28 जुलैला फॉर्म भरलेला आहे. ॲडमिशन आणि ते संघच भरलं होतं.
आता पाच वेळेस तुम्ही इथं आला, तुम्हाला काय उत्तर दिले जाते प्रशासनाकडून?
काय हे आज लागन उद्या देऊ, परवा दिवशी देऊ, म्हणजे असंच सांगायला ना.
हे कोर्टावानी तारीखावर तारीख देत आहेत.
फक्त चक्रावर चक्रा मारायला लावताय,
हां,
हां, कोर्ट जशी त्या चक्कर तारीख देत.
यांना काहीच गरज नाही विद्यार्थ्यांची.
परत फोन लावला तर फोन बी उचली ना.
बघा इकडं बघा, आपण बघू शकता.
आता किती हे पैसे खर्चून यायचं आम्ही बीड जिल्ह्यातून यायचं, माजलगाव आमचं कवर यायचं हे काय
बरोबर आहे, बीड जिल्ह्यातून आलेले विद्यार्थी आहेत, त्यांना इथं फक्त मानसिक त्रास होतोय, येणं आणि जाणं बस, याच्या व्यतिरिक्त काय नाही.
माझी 7वी चक्कर आहे
या सरांची 7वी चक्कर आहे.
क्लास बी बुडायले, सगळंच व्हायले.
कोणत्या याला आपण बायोकेमिस्ट्रीला आहे ते.
बायोकेमिस्ट्री डिपार्टमेंटला,
काय नाव आपलं?
राठोड अरविंद राजे.
बघू शकता आपण या
मी हिंगोली जिल्ह्याचा आहे. माझी हिंगोली जिल्ह्याहून 7वी चक्कर आहे. मला 7 वेळेस बोलवत आहेत की तुम्हाला उद्या रूम देतोय आणि परत रूम परत म्हणते तुम्ही या तारखेला आहे.
वो आपका तो चैनल
अशा 7 वेळेस झाली, आज 7वी चक्कर आहे. आणि आज पण म्हणते तुम्ही आता पुढच्या 1 तारखेपर्यंत या.
परत एक तारखेला यामध्ये.
हां,
आणि तुम्ही तुमच्या डीनला बोललेत का? दांडगे सरांशी तुमचं काही बोलणं झालं का?
नाही नाही, त्यांना सांगावं लागेल दांडगे सरांना.
मग तुमचं कोणाशी बोलणं झालं आहे?
या सरांशीच बोलणं झालं. सर म्हणते आम्ही देऊन टाकतो म्हणते, असा शब्द देतात की तुम्हाला रूम भेटून जाईल.
ये इसका चालू है,
ठीक.
वो सब।
घाटी रुग्णालयाच्या आवारातील अवैध औषधी दुकान बंद करण्यात यावं, कारण 95% औषधी घाटी रुग्णालयात उपलब्ध आहे. यासाठी अधिष्ठाता डॉक्टर शिवाजी शुक्रे यांना निवेदन देण्यात आलं. जर हे औषधी दुकान लवकरात लवकर बंद झालं नाही तर रिपब्लिकन पार्टी खरात गटाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल असं मनीष नरवडे यांनी म्हटलं आहे.
रुग्णालय घाटी या ठिकाणी पंतप्रधान जनऔषधी केंद्र नावाने खाजगी मेडिकल सुरू आहे आणि एक मेडिकल घाटीच्या आवारात सुरू आहे. घाटीचे अधिष्ठाता साहेबांनी आम्हाला सांगितलं की आमच्याकडे 95% औषधी साठा उपलब्ध आहे आणि आम्ही रुग्णांना बाहेरून कुठलीही चिठ्ठी लिहून देत नाही, परंतु बरं घाटीमध्ये 95% औषधी साठा उपलब्ध असेल तर मग पंतप्रधान जनऔषधी केंद्र नावाने घाटीच्या आवारामध्ये औषधी केंद्र का सुरू आहे आणि या औषधी केंद्रामध्ये रुग्णांची लूट होत आहे, कारण या ठिकाणी मिळणारं जे औषध आहे ते चढ्या भावाने दिले जातं आणि पंतप्रधान जनऔषधी हे स्वस्त औषधी केंद्र म्हणून या ठिकाणी मोठी अशी पाटी लावलेली आहे, परंतु या ठिकाणी मिळणारं औषध हे चढ्या भावाने मिळतं आणि या घाटीमध्ये येणारे रुग्ण हे ग्रामीण भागातून आलेले असतात, मराठवाड्यातून आलेले असतात आणि अत्यंत गरीब रुग्ण या ठिकाणी उपचाराकरिता येतात त्यात आणि त्यांना वैद्यकीय क्षेत्राचं कुठले ज्ञान नसतं, त्याचाच फायदा घेऊन पंतप्रधान जनऔषधी केंद्रामध्ये सर्रासपणे ही ग्राहकांची लूट सुरू आहे. चढ्या भावाने औषधी या ठिकाणी दिलं जातं. त्यामुळे Republican Party of India Sachin कर्नाटकच्या वतीने अधिष्ठाता शुक्रे साहेबांना आम्ही भेटून आत्ताच मागणी केली की हे जनऔषधी केंद्र तात्काळ बंद झालं पाहिजे, जेणेकरून रुग्णांना या ठिकाणी त्यांची लूट होणार नाही आणि घाटीमध्ये जर औषधी उपलब्ध आहेत तर रुग्णांना घाटीमध्ये औषधी मिळालं पाहिजे.
पूर्ण नाही झालं तर पुढचं पाऊल काय राहणार तुमचं?
आमची मागणी शुक्रे साहेबांनी आत्ताच आम्हाला सांगितलं की महाराष्ट्र शासनाला आम्ही पत्रव्यवहार करू आणि त्यांना सांगू की जी काही समस्या तुमची आहे त्या सगळ्या समस्या आम्ही महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवू आणि जर येत्या 8 दिवसामध्ये आमची मागणी पूर्ण नाही झाली तर या शासकीय महाविद्यालय व रुग्णालय घाटी.
मागासवर्गीय लोकांना त्याचबरोबर भूमिहीनांना गायरान जमिनी देण्यात याव्यात, झोपडपट्टी धारकांना त्यांच्या हक्काचे मालकी हक्क प्रदान करण्यात यावेत आणि इतर काही मागण्यांसाठी सामाजिक समता संघ आंदोलन करणार आहे. संघटनेचे नेते श्रीरंग ससाने यांनी विभागीय आयुक्तांना निवेदन दिल्यावर माध्यमांशी बोलताना ही माहिती दिली.
की गायरान धारकांना सातबारा आणि झोपडपट्टी धारकांना मालकी हक्क दिला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांचं काम सध्या इतर मुख्यमंत्र्यापेक्षा चांगलं दिसतंय, कारण लाडकी बहीण लाडका भाऊ आणि शेतकऱ्यासाठी त्यांनी चांगलं काम केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आमचा गायरान धारकाचा प्रश्न गेल्या 50-60 वर्षापासूनचा रखडलेला आहे. आमचे किती आमच्या समाज बांधवाचे खून झालेत, हातपाय तुटलेत. ते गायरान जमीन काढताना हातपायाची पर्वा न करता दगडं मोठाले बाजूला सारलेत, काटे कुपाटे काढलेत, जमीन लेवल करून आपली उपजीविका भागवत आहेत. पण आणि ते असे लाखो लोक आहेत की ज्यांना शासनाने सातबारा दिला नाही. तर सर्वात प्रथम त्यांना सातबारा द्या आणि शहरामध्ये औरंगाबाद संभाजीनगरमध्ये जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना आणि यांनी मालकी हक्क दिला नाही. जर त्यांनी मालकी हक्क दिला तर त्यांना शासकीय बँकेकडून लोन घेऊन तिथं भव्य दिव्य इमारत बांधून काही शॉपिंग सेंटर करून त्यांचं उपजीविका भागेल आणि शहराचा पण विकास होईल, शहर झोपडपट्टी मुक्त होईल. जर झोपडपट्टी मुक्त शहर करायचं असेल तर झोपडपट्टी धारकांना PR card द्या आणि बँकेने लोन देऊन तिथं इमारत बांधून शटरचे दुकानं काढून व्यवसाय सुरू होईल आणि त्याचा कर महानगरपालिकेलाही मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होईल. आणि दुसरं निवेदन, आम्ही बीड येथील पारधी समाजाच्या आमच्या बहिणी आहेत, ज्यांचं नाव सुदामती शिंदे, ह्या 5/11/2023ला सरपंच पदाचे उमेदवार म्हणून निवडून आल्या, पण तिथल्या ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उपसरपंच अंकुश खोड यांनी त्या बाईला अडाणी असल्यामुळं फार त्रास दिला. त्या बाईला ते गाव सोडून जावं लागलं. आजही त्यांच्या जीवाला धोका आहे. त्या बाईचा अधिकार त्यांनी हिरावून घेतला आणि तिला सरपंचाच्या खुर्चीपासून आणि सरपंचाच्या अधिकारापासून वंचित ठेवलं. तिला गावाचा विकास करण्याचा चांगला अनुभव आहे, कारण ती बाई असल्यामुळं जी बाई घर चालवती ती बाई गाव चालवण्यासाठी सक्षम असते. म्हणूनच भारतीय संविधानाने त्यांना मतदान करायचा आणि मतदानाला उभं राहण्याचा अधिकार दिला, तर त्या बाईचा अधिकारही त्या गावगुंडांनी काढून घेतला. म्हणून ग्रामसेवक रवींद्र घोडके आणि उपसरपंच अंकुश खोड यांच्यावर अट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल करून फसवणुकीचा गुन्हा दाखल केला पाहिजे.
सध्या विविध प्रकारची आंदोलनं होत आहेत, पण शरदचंद्र पवार हे सर्व समाजात सामंजस्य कसे टिकून राहील हेच पाहत असतात, असं या पक्षाच्या विद्यार्थी संघटनेचे पदाधिकारी असले अमोल दांडगे यांनी म्हटलं आहे. बुद्धिस्ट युवा मंचच्या वतीने नुकताच मराठवाडा आणि देशात शांती राहावी म्हणून भगवान बुद्धांच्या अष्टांगिक मार्गानुसार धम्मयाचना करण्यात आली.
मराठवाडा भूमी आज घडीला संघर्षाची भूमी म्हणून कायम राहिलेली आहे आणि आज याच मराठवाड्याच्या भूमीमध्ये एकीकडे मराठा आरक्षणासाठी गेल्या आणि वर्षभरापासून आंदोलन सुरू आहे आणि OBC आरक्षण बचावासाठी आंदोलन सुरू आहे. परंतु ह्या मराठवाड्याच्या भूमीमध्ये देशाचे नेते माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांनी मागच्या आठवड्यात येऊन एक भाकीत केलं. काल एका महाजनी एका विशिष्ट समाजासाठी भाकीत केलं. खरं तर भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिल्यानंतर कोणीही कोणाबद्दल बोलताना त्यातून द्वेष निर्माण होणार नाही आणि तो द्वेष निर्माण होऊन कुठलीही दंगली घडू नयेत या भावनेतून आज आम्ही विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या चरणी नतमस्तक होऊन या देशात, या राज्यात आणि या मराठवाड्याच्या भूमीत जो काही प्रसंग आज येतोय तो होऊ नये आणि या शहराला नव्हे तर देशाला शांतीचा संदेश देण्याचा हा आज आमचा हा एक छोटासा बुद्धिस्ट युवा मंचाच्या वतीनं आम्ही हा प्रयत्न करतोय आणि या शहरामध्ये, या देशामध्ये शांतता नांदो या भावना फक्त आमच्या कार्यक्रमातून आम्ही सर्व देशाला देण्याचा प्रयत्न करतो.
आपलं अजून पुढील नियोजन काय आहे?
पुढील नियोजन असं राहणार आहे की दंगलीसारख्या ज्या प्रकार आज भाष्य केलं जातं किंवा होण्याचे चिन्ह जे दिसतात, तर आज घडीला आमच्या मराठवाड्या भूमीला कोणतीही दंगल परवडण्याजोगी नाही किंवा कोणत्याही नागरिकाला ती परवडण्याजोगी नाही. वृद्ध असो, आबालवृद्ध असो, याचे परिणाम फार दूरगामी परिणाम घडतात आणि ती हानी ज्यांनी त्यांनी जी होती ती हानी भरून निघणं फार कठीण जातं. आज आपण जर बघितलं तर औरंगाबाद शहरामध्ये, ज्याला छत्रपती संभाजीनगर आपण संबोधतो, या शहरामध्ये आज राजा बाजार असेल, या ठिकाणी मस्जिदीच्या बाजूला हिंदू समाज राहतो. अनेक वर्षापासून त्या मस्जिदीचं जतन ते हिंदू समाज करतात. किरडपुऱ्या भागामध्ये राम मंदिर आहे, पण त्याचं जतन मुस्लिम समाज करतो. आणि आज एका ताटात जेवणारा समाजातला समाज माणूस जेव्हा जेवत असेल तर ही ताट ओढण्याचं काम काही राज्यकर्ते करत असतील तर ते देखील नागरिकांनी लक्षात घ्यावं आणि या सगळ्या गोष्टी हाणून पाडाव्यात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानाचा आणि संविधानाच्या तत्वावर आपण सर्वांनी चालू. आपल्यावर अन्याय जर होत असेल तर संविधानाच्या माध्यमातून आपण न्याय मागावा आणि संविधानावर विश्वास ठेवून आपल्याला न्याय मिळेल अशी भावना आपण सर्वांनी व्यक्त केली पाहिजे. शांततेचं आवाहन मी पुन्हा पुन्हा आपल्या सर्वांना केलं.
याबाबत आपण पोलीस प्रशासनाची भेट घेणार आहोत.
हो, तसेच पोलीस प्रशासन, कारण जातीय किंवा सामाजिक तेढ ज्या ज्या वेळेला होतं त्यावेळेस लोक आणि समाज पोलिसांकडे कायदा व सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी धाव घेत असतात. आम्ही देखील पोलीस प्रशासनाकडे धाव घेऊन त्यांच्या मदतीचं कार्य म्हणून शांततेच्या आव्हानासाठी आम्ही त्यांच्याकडे धाव घेणार.
धन्यवाद. आपलं नाव?
अमोल दांडगे, बुद्धिस्ट युवा मंच, छत्रपती संभाजीनगर.
दिव्य मराठी दैनिकाने 15 ऑगस्टला पहिल्या अंकावर अशोक चक्राला एका देवीच्या रूपात पायदळी तुडलेले चित्र छापले होते. भारत मातेच्या पायाखाली संविधानाचे प्रतीक असणाऱ्या अशोक चक्राला दाखविल्याने आंबेडकरी समाजाच्या भावना दुखावल्याने सदर दैनिकाने माफी मागून खुलासा करावा अशी मागणी करण्यात आली होती. या दैनिकाच्या संपादकांनी योग्य ती दखल घेऊन कारवाई करू अशी हमी दिल्याची माहिती राहुल वडमारे यांनी दिली.
आज आम्ही दिव्य मराठीच्या छत्रपती संभाजीनगर या कार्यालयामध्ये सर्व शिष्टमंडळ, युवक, तरुण सगळे इथं आलेले आहेत. तर दिव्य मराठीचे संपादक यांनी जे काल्पनिक देवी अशोक चक्रावर उभं केली आणि असं सर्व भारतभर प्रसारित केल्यामुळं संपूर्ण राष्ट्रभरामध्ये, देशामध्ये या गोष्टीचा संताप पसरलेला आहे सर्व युवकांच्या, रहिवासींच्या मनामध्ये. त्याच्यासाठी आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी छत्रपती संभाजीनगरच्या मुख्य कार्यालयावर इथं आलेलो होतो आणि इथं आल्याच्या नंतर इथले संपादकांनी, दिव्य मराठी संपादकांनी आणि पोलीस प्रशासनांनी आणि पत्रकार बांधवांनी सर्वांना सहमती हे करून सर्व पत्रकार बांधवांनी पोलीस प्रशासनाने यशस्वी मध्यस्थी केल्याच्या नंतर, सर्व चर्चा आमची ऐकून घेतल्याच्या नंतर, दिव्य मराठीचे मुख्य कार्यालय भोपाळमध्ये असल्या कारणाने आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल त्यांच्या वरिष्ठ कार्यालयात होणार आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि याच्यानंतर 2 दिवसाचा वेळ आम्ही त्यांना दिलेला आहे की एक जाहीर माफीनामा आणि व्हिडिओ रेकॉर्डिंगद्वारे माफीनामा त्यांनी मागितल्याच्या नंतर आम्ही या गोष्टीचं माफी मागितल्याच्या नंतर आम्ही इथं थांबू, अन्यथा थांबल्याच्या 2 दिवसाच्या नंतर पुंडलिकनगर पोलीस स्टेशन येथे लोकशाही मार्गाने राज्यघटनेच्या कलमानुसार आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू.
धन्यवाद. आपलं नाव?
राहुल वडमारे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्ष जिल्हाध्यक्ष.
याबरोबर आजचं हे बातमीपत्र इथे संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातम्यांच्या वेळी. तोपर्यंत.